आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांच्या जामिनाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. कोर्टाचा आदेश घेऊन मलिक यांचे कुटुंबीय कारागृहाकडे रवाना झाल्याचं कळतं, पण प्रकृतीचं कारण देत वैद्यकीय जामीन मिळावा यासाठी आधी उच्च न्यायालयात मग सर्वोच्च न्यायालयात याचिका करण्यात आली होती. दरम्यान नवाब मलिक यांची ही मागणी सुप्रीम कोर्टानं मान्य केली. त्यानंतर आज ते कारागृहातून बाहेर येणार आहे.
नवाबभाई जेलच्या ऐवजी हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे ते बाय हँड कॉपी आम्ही जेलर महोदयांना देण्याचा प्रयत्न करू किंवा त्या बॉक्समध्ये टाकू आणि त्यानंतर आम्ही जेलर महोदयांना विनंती करणार आहेत की आपण थेटपणे जर हॉस्पिटल्स ऑथॉरिटीला सांगू शकले तर हॉस्पिटल ऑथॉरिटीकडनं आम्ही नवाबभाईंना घरी घेऊन जायला आम्हाला परवानगी मिळावी, कारण रुग्ण असल्यामुळे त्यांना पुन्हा हॉस्पिटलवरनं जेलला घेऊन येणे आणि पुन्हा जेलवरनं घरी घेऊन जाणे ही धकाधकी वाचवण्यासाठी जर काही योजना करता आली तर ते निश्चितपणे जेलरचे अधिकार आहेत. आम्ही निश्चितपणे त्यांना तशी विनंती करू.
प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, न्यायालयीन प्रक्रिया तर पूर्ण झाली आहे, पण आता हे सगळं जेलरपर्यंत पोहोचणं, जेलरने आदेश देणं आणि नवाब मलिक बाहेर येणं या सगळ्याला किती कालावधी लागू शकतो आणि काय काय प्रोसिजर आहे दरम्यानची?
मिलिंद, तीन महत्वाच्या गोष्टी असतात की सामान्यपणे कोर्टाची जी ऑर्डर आहे ती जेल अर्थात कारागृह आर्थर रोड कारागृहाच्या पेटीमध्ये टाकली जाते, नंतर ती पेटी साडेपाचला उघडली जाते आणि त्याच्यानंतर त्याची प्रोसिजर पूर्ण होते. मात्र नवाब मलिक केसमध्ये हे ऑलरेडी कोर्ट तुरुंगात आहे, कारागृहात आहे, पण कारागृहात असताना मेडिकलसाठी कुर्ला वेस्टच्या क्रिटिकेअर रुग्णालयात आहे, त्यामुळे त्यांना त्याचा एक सगळ्यात मोठा फायदा मिळू शकतो. आणि थेट जेल प्रशासनाला त्यांचा जो आदेश आहे जामिनाचा, जो आता कोर्टातनं घेऊन निघाले आहेत मलिक कुटुंबीय, हे येत्या पंधरा मिनिटांमध्ये आर्थर रोड कारागृहात पोहोचतील, आणखी तो जेल प्रशासनाला सादर करतील. त्याची आवश्यक ती तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करून वीस मिनिटांमध्ये जेल प्रशासनाचे अधिकारी हे कुर्ला वेस्टच्या क्रिटिकेअर रुग्णालयात जाऊ शकतात आणि नवाब मलिक यांच्या आवश्यक त्या स्वाक्षरी हा तिथेच घेऊ शकतात. कारण क्रिटिकेअर रुग्णालयात सुद्धा नवाब मलिक ज्या ठिकाणी ऍडमिट आहे त्या ठिकाणी सुद्धा पोलीस बंदोबस्तातच त्या ठिकाणी ते ऍडमिट आहे, त्यामुळे ती जेल कस्टडीमध्येच ते मेडिकल रुग्णालयात असल्यामुळे त्यांना हा फायदा मिळू शकतो.
प्रशांत, पण यापूर्वी असं कुठल्या जेलमध्ये असलेल्या व्यक्तीच्या बाबतीत असं झालंय का?
त्यांना जेल कारागृह
म्हणजे जेलर असं करू शकतात का? आणि जर का असं जेलरनी मान्य केलं तर आज संध्याकाळी उशिरापर्यंत नवाब मलिक आपल्या घरी पोहोचतील का?
बेसिकली कायद्याच्या दृष्टिकोनाचा विचार केला तर हो, हे शक्य आहे आणि अशा प्रकारच्या अनेक घटना यापूर्वी सुद्धा घडलेल्या आहेत. कारण एखादा कैदी ज्यावेळेस रुग्णालयात ऍडमिट असतो त्यावेळेस त्याला कैद्याला तो बंदोबस्त सुद्धा रुग्णालय अर्थात जेलचा लागलेला असतो. यामुळे ती एक एक प्रकारे ती जेल रुग्णालय असते. त्यामुळे नवाब मलिक यांना याचा फायदा मिळू शकतो. जेल प्रशासनाला हे अधिकार असतात, त्याचा अर्थातच ते आज उपयोग करू शकतात. जी माहिती आपल्याला समजते त्यानुसार जेल प्रशासन या अधिकाराचा उपयोग करतंय आणि नवाब मलिक यांना हे करतायत.
बर
साधारणतः दीड ते दोन तासामध्ये नवाब मलिक
पण मग प्रशांत प्रशांत या सगळ्याच्या दरम्यान नवाब मलिक यांना दर आठ दिवसांनी किंवा पंधरा दिवसांनी कोर्टाकडे काही रिपोर्ट सबमिट करणं किंवा काय आरोग्य तपासण्या सुरू आहेत याची माहिती देणं अशा काही गोष्टी यात सांगण्यात आलेत किंवा ते जेलरकडे देणं बंधनकारक आहे?
हो, त्यांना तीन महत्वाच्या तीन महत्वाची बंधनं जामीन मंजूर करताना सुप्रीम कोर्टानं घातली आहे. साधारणतः दीड तासामध्ये नवाब मलिक हे आता मुक्त होऊ शकतात, ही पहिली गोष्ट. त्यानंतर किडनीचं बेसिकली प्रत्यारोपण करायचं आहे हे रेकॉर्डवर सुप्रीम कोर्टाच्या आलं आहे. त्यामुळे दोन महिने त्यासाठीच त्यांना तो जामीन मिळालेला आहे. अर्थात हे घरी जातील, कारण किडनी प्रत्यारोपण हे त्वरित होतं असं नाहीये, त्यासाठी दाता उपलब्ध असावा लागतो, बघावं लागतं, त्यासाठी बरीच प्रोसिजर असते. आणि यामुळे जे काही तुम्ही प्रयत्न करताय, जे काही तुम्ही डॉक्टरांकडे तुमची तपासणी करताय, जे काही तुमच्या किडनीच्या आजाराचं स्टेटस आहे तो दर आठ दिवसांनी मेडिकल रिपोर्ट तुम्हाला हा तपास अधिकाऱ्यांकडे ईडीला सादर करायचा आहे. पासपोर्ट सुद्धा सादर करायचा होता, तो त्यांनी जमा आज केलेला आहे. या विषयावर किंवा या केस आणि या केस दुसऱ्या कोणत्याही केस संदर्भात प्रसार माध्यमांशी बोलणं याच्यावर त्यांनी बंधन कोर्टानं घातलेलं आहे, तेही त्यांना पाळायचं आहे. त्यामुळे या सगळ्या अटी शर्ती या नवाब मलिक यांना लागू जरी असल्या तरी मेडिकल ग्राउंडवरच त्यांना दोन महिने हा जामीन मिळालेला आहे. याकडे दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. त्यामुळे त्याची पूर्ण बंधनं नवाब मलिक यांना पाळावी लागणार.
बर
ही सगळी प्रोसिजर आजची.
प्रशांत, आपण आपण मागच्या वेळेला जेव्हा पाहिलं होतं म्हणजे अनिल देशमुख ज्या वेळेला जेलमधनं सुटले होते, आर्थर रोड कारागृहातच अनिल देशमुख होते, त्यावेळेला स्वतः सुप्रिया सुळे यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक मोठे दिग्गज नेते आले होते. म्हणजे त्यावेळेला छगन भुजबळ राष्ट्रवादीत होते, एकच होती राष्ट्रवादी, आणि राष्ट्रवादीचे अन्यही अनेक नेते जयंत पाटील उपस्थित होते. तर आत्ता असं काही आहे का का या कायदेशीर प्रक्रियांची पूर्तता काही फक्त पक्षाचे पदाधिकारी करतायत आणि नेते थेट रुग्णालयात पोहोचलेत?
आता कोणतेही पदाधिकारी पोहोचले नाही की नेते पोहोचले नाही आहे. आता जी पूर्णपणे प्रक्रिया पूर्ण करते आहे तर ती नवाब मलिक यांचे कुटुंबीयच करतायत. त्यांचा मुलगा आमिर हा सुद्धा वकील आहे, मुलगी सना निलोफर. म्हणजे जर का आपण बघितलं तर या पूर्ण नवाब मलिक यांच्या जामीन प्रक्रियेमध्ये त्यांच्या दोन्ही मुली आणि त्यांचा मुलगा हेच यासाठी आतापासून इथेपर्यंत धावपळ करताना आपल्याला दिसत आहेत. अर्थात ज्यावेळेस अनिल देशमुख यांची मुक्तता झाली आणखीन त्यावेळेस राष्ट्रवादीचे बडे नेते त्यांच्या स्वागताला पोहोचले होते. हे ज्यावेळेस त्यांची मुक्तता झाली त्याच्या वीस मिनिटं आधी पोहोचले होते. नवाब मलिक यांची आज प्रत्यक्ष मुक्तता व्हायला अजून एक ते दीड तास कसाही कमीत कमी लागणार आहे. त्यामुळे अजूनही नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी येऊ शकतात, पण आता या क्षणी कोणी आलंय असं आपल्याला म्हणणं उचित ठरणार नाही, ना क्रिटिकल रुग्णालयात ना.
पण प्रशा प्रशांत, एक शेवटचा प्रश्न, अगदी थोडक्यात उत्तर दे. मगाशी तू म्हणालास की नियम असा आहे की साडेपाचच्या आत जेलरकडे पोचवावं लागतं, जर का साडेपाचपेक्षा उशीर झाला तर आजच्या ऐवजी उद्याला ते बाहेर पडतील का? आणि एक साडेपाचच्या आत पोहोचलं तरी मग सात आठ झाले तरी जेलच्या बाहेर पडता येईल का? म्हणजे ती औपचारिक प्रक्रिया होईल का थोडक्यात?
मिलिंद, नवाब मलिक यांचं जे पत्र आहे ते काही त्या जामीन पेटीमध्ये टाकणं जितकं महत्वाचं आहे तितकं जेल प्रशासन ते स्वीकृत करणं महत्वाचं आहे. ते रुग्णालयात असल्यामुळे, जेल कस्टडीत रुग्णालयात असल्यामुळे त्यांना याचा फायदा मिळू शकतो आणि त्यांची मुक्तता आजच नक्कीच होऊ शकते.
ठीक आहे प्रशांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आम्ही वेळोवेळी तुझ्याकडनं ताजी माहिती घेत राहू. ठाणे शहरातल्या कळवा इथल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातल्या रुग्णांचं मृत्यू प्रकरण राज्य सरकारकडून अतिशय गांभीर्यानं घेण्यात आलं आहे. या सगळ्या प्रकरणात नऊ जणांची एक चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे आणि पंचवीस ऑगस्टपर्यंत या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून लेखी स्वरूपातला अहवाल सादर करण्याचे आदेश राज्य सरकारनं या समितीला दिले आहेत. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, काय अधिक माहिती आहे?
मिलिंदजी, जी घटना घडली होती कळवा हॉस्पिटलमध्ये, या घटनेप्रकरणी काल सरकारतर्फे मंत्री दीपक केसरकर हे प्रतिनिधी म्हणून आले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार, आदेशानुसार एक समिती स्थापन केली जाईल असे त्या ठिकाणी जाहीरपणे पत्रकारांना सांगितलं होतं, पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं होतं. या त्यांच्या वक्तव्याला चोवीस तास देखील उलटले नाहीयेत आणि त्यानंतर राज्य सरकारने एक समिती स्थापन केलेली आहे. नऊ जणांची समिती आहे आणि याच्यामध्ये अतिवरिष्ठ अधिकारी जे आहेत, जे आरोग्य सेवेतील आहेत, त्याच पद्धतीनं आरोग्य सेवेशी संबंधित पण तांत्रिक अधिकारी आहेत, अशा नऊ जणांची त्यांनी एक समिती नियुक्त केलेली आहे आणि या समितीला पंचवीस ऑगस्टपर्यंत त्यांचा अहवाल सादर करायला सांगितलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पाच बाबींवरती ही समिती जी आहे ते प्रामुख्याने चौकशी करणार आहे. मुळात घटनाक्रम काय होता हा संपूर्ण तो निश्चित करणे, याचबरोबरीनं जे अठरा जण दगावलेले आहेत त्या, त्यानुसार जो हॉस्पिटल आहे तिथलं I C you ward जो आहे तिथले अधिकारी आणि कर्मचारी यांच्या घटनेबाबत कार्यवाही त्यांनी नेमकी काय केली होती त्याबाबत उपाययोजना, म्हणजे एखादा व्यक्ती ॲडमिट झाल्यानंतर जे अठरापैकी जे आहेत ते ॲडमिट कधी झाले, नेमके कशा पद्धतीनं त्यांना ट्रीटमेंट केली गेली आणि त्यांचा मृत्यू कसा झाला, त्याची कारणे काय आहेत, हा सविस्तर अहवाल द्यायला सांगितलेला आहे.
ठीक आहे ठीक आहे
त्यानंतर रुग्णालयातील घटनेची कारणमीमांसा करून जबाबदारी निश्चित करणे, याच्यामध्ये जर कोणाचा बेजबाबदारपणा आढळला असेल तर त्या अधिकाऱ्यावरती त्या ठपका ठेवून त्या त्यानुसार अहवाल द्यायला सांगितलेला आहे.
ठीक आहे अजित, म्हणजे आपल्याला म्हणता येईल की फार नेमकेपणानं समितीला निर्देश देण्यात आलेत आणि या महिना अखेरच्या आत हा अहवाल समितीला राज्य सरकारकडे सुपूर्त करायचा आहे.
एकंदर.
तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. गडचिरोली पोलीस दलाच्या तेहतीस अधिकारी आणि अंमलदारांना राष्ट्रपती यांचे पोलीस शौर्य पदक जाहीर झालंय. गडचिरोली जिल्ह्यात दोन वर्षांपूर्वी झालेल्या मर्दिन टोलाच्या चकमकीत अठ्ठावीस माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं होतं. या चकमकीत अतुलनीय शौर्य बजावल्याबद्दल पोलीस अधिकारी आणि जवान यांना राष्ट्रपतींचं पोलीस शौर्य पदक जाहीर झालंय. उल्लेखनीय म्हणजे देशभरात दोनशे एकोणतीस पोलीस शौर्य पदकं झाली आहेत. यात जम्मू काश्मीरला पंचावन्न पदकं असून गडचिरोली पोलीस दलाला त्याखालोखाल सर्वाधिक म्हणजे तेहतीस पोलीस शौर्य पदकं घोषित झाली आहेत. राज्यात तेहतीस पोलीस पदकं जाहीर झालेला गडचिरोली हा एकमेव जिल्हा आहे. शौर्य पदक जाहीर झालेल्यांमध्ये पाच सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह सी सिक्स्टी कमांडोच्या जवानांचा सुद्धा समावेश आहे. गडचिरोली पोलीस दलावर या निमित्तानं कौतुकाचा वर्षाव होतोय. राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना आज मार्गदर्शन केलं. या मार्गदर्शनाच्या वेळेला राज ठाकरे यांनी काही महत्त्वपूर्ण वक्तव्य केल्याची सूत्रांची माहिती आहे. भाजपकडून मनसेला एक युतीची ऑफर आली आहे, मात्र अद्यापही निर्णयापर्यंत आपण आलेलो नाही. आपल्याला सर्व गोष्टींचा विचार करावा लागेल. अजित पवार महायुतीत त्यांचं काय करणार असाही प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आल्याचं कळतं. या सगळ्या प्रकाराबद्दल विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांकडून प्रतिक्रिया येत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी काय म्हटलंय पाहू.
बघा, मी कुठच्याही ऑफरच्या राजकारणात जात नाही, कधी कधी गेलो नाही आणि दुसऱ्या पक्षांवर मला बोलायचं नाही, कारण महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पाहताय की इंडियाची बैठक आता होणार आहे आपल्या राज्यामध्ये, मुंबईमध्ये होणार आहे. सगळेच पक्ष जे देशासाठी लढत आहेत, सत्यासाठी लढत आहेत, ते एकत्र आलेलो आहोत आणि देशभरातून एकच आवाज आहे की आता बदल घडवणारच.
तिकडे मनसेच्या बैठकीत आगामी निवडणुकांच्या संदर्भात गांभीर्यानं चर्चा झाल्याचं कळतं. या बैठकीत राज ठाकरे यांनी मनसे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी लोकसभेच्या तयारीला लागा असे आदेश राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिले. तसंच लवकरच पक्षांतर्गत जबाबदाऱ्या अंतिम करणार असल्याचं सुद्धा राज ठाकरे यांनी यावेळी पदाधिकाऱ्यांना सांगितलं आहे.
आत्ता लोकसभेच्या निवडणुका लागतील त्या दृष्टिकोनातनं ज्या टीम पाठवायच्या आहेत, जी लोकं पाठवायची आहेत, ती पाठवण्यासाठीची आजची बैठक होती. उद्या त्यांच्या हातामध्ये, परवा दिवशी त्यांच्या हातामध्ये संपूर्ण कार्यक्रम दिला जाईल आणि त्याप्रमाणे ते सगळेजण आपापल्या मतदारसंघामध्ये कामाला रुजू होतील.
सरकार असू दे आता विरोधक, प्रत्येक ठिकाणी कन्फ्युजन सध्या दिसून येत आहे.
नाही, सगळ्याच ठिकाणी आहे, कोणाचा आहे हेच कळत नाही हल्ली. उलटा फिरला की लेबल कळतं मागे लागलेलं कुठच्या पक्षाचं आहे ते. त्याच्यामुळे सर्वच सर्वच बाजूनी सगळीकडे कन्फ्युजन आहे. बघू, दूर होईल लवकरच लवकर.
आणि आता थेट जाऊयात कुर्ल्याला. नवाब मलिक यांना जामीन मंजूर झाला आहे. थोड्याच वेळात त्यांची सुटका होणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे या दवाखान्यात नवाब मलिक यांची भेट घेण्यासाठी पोहोचले. त्याचीही काही क्षणांपूर्वीची दृश्य आपण पाहतो आहोत.
सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि खासदार या नवाब मलिक यांना भेटण्यासाठी रुग्णालयात पोहोचल्याची ही दृश्य आहेत. नवाब मलिक हे कैदेत आहेत त्या अर्थाने, पण त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू असल्याने पोलिसांच्या बंदोबस्तात त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता त्यांना दोन महिन्याकरता वैद्यकीय मुद्द्यांवर जामीन मंजूर झालेला आहे आणि याच संदर्भात आज पुढच्या साधारण एक अर्ध्या तासात कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन नवाब मलिक हे जेलमधून बाहेर पडतील. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक.
अचानक पाठ फिरवल्यानं भात पिकावर रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यात गेल्या पंधरवड्यात पावसानं दडी मारलेली आहे आणि त्यामुळे पिकं वाचवण्यासाठी शेतकरी पर्यायी पाण्याची सोय करताना दिसत आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे पर्यायी पाण्याची व्यवस्था आहे ते शेतकरी स्प्रिंकलर किंवा इतर मार्गाने पिकांना पाणी देऊन पिकं वाचवत आहेत. राज्यात टोमॅटोच्या दरात अचानक घसरण झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातील काही बाजार समित्यांमध्ये टोमॅटोच्या दरात तब्बल सदतीस टक्क्यांनी घसरण झालेली आहे. टोमॅटोच्या एका कॅरेटचा भाव एक हजार शंभर रुपयांवर आलेला आहे, तर अनेक ठिकाणी टोमॅटोचा दर हा पंचावन्न रुपये प्रति किलोवर आलाय. अमरावती जिल्ह्यात पावसानं उसंत दिल्यानं शेतकऱ्यांकडून खतांची मागणी वाढलेली आहे आणि त्यामुळे खतांची टंचाई निर्माण झाली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कृषी विभागाकडून खतांचा साठा उपलब्ध करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कृषी विभागानं खरीप हंगामासाठी एक लाख साठ हजार टन खतांची मागणी नोंदवली होती, पण एक लाख चौदा हजार तीनशे दहा टन खत देण्याचं मंजूर करण्यात आलं. नागपूर जिल्ह्यात पीक विमा योजनेला रेकॉर्ड ब्रेक प्रतिसाद मिळालेला आहे. यंदा एक रुपयात पीक विमा देण्यात आला, मात्र सुरुवातीला शेतकऱ्यांचा अपेक्षित प्रतिसाद योजनेला मिळत नव्हता आणि कृषी विभागानं ही बाब ही बाब गांभीर्यानं घेत योजनेच्या शेवटच्या आठवड्यात जागृतीवर भर दिला आणि त्यामुळे गेल्या खरीप हंगामाच्या तुलनेत चारशे अठ्ठ्याहत्तर टक्के शेतकऱ्यांचा सहभाग योजनेमध्ये झालेला आहे. शासनानं दुधाचे दर चौतीस रुपये निश्चित केल्याचं एकीकडे स्वागत होत असलं तरी बुलढाणा जिल्ह्यातील दुग्ध व्यावसायिकांना सरासरी तीन रुपयांचा फटका बसतोय. जिल्ह्यात खासगी डेअरींकडून किमान दर छत्तीस ते सदतीस रुपयांपर्यंत प्रति लिटर मिळत होतं, मात्र शासनानं घोषणा केल्यानंतर या खरेदीदारांनी चौतीस रुपयांचा दर देणं सुरू केलं आणि त्यामुळे दूध उत्पादकांना लिटर मागे किमान तीन रुपयांचा फटका बसतोय. अमरावती जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पात अडुसष्ट टक्के जलसाठा जमा झाल्यानं आगामी काळातील पाणीपुरवठा आणि सिंचनाची चिंता जवळपास मिटलेली आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये अप्पर वर्धा या मोठ्या धरणासह सात मध्यम आणि पंचेचाळीस लघु प्रकल्प आहेत. अमरावती शहर आणि ग्रामीण भागात पाणीपुरवठा करणाऱ्या अप्पर वर्धा धरणात चौऱ्याहत्तर टक्के जलसाठा अपेक्षित असतो आणि तो यावेळी एकोणऐंशी टक्के इतका झालेला आहे.
येवला शहरातील मुख्य रस्त्यावरील बाजारपेठेमध्ये दोन वळूंची झुंज रंगली. त्यामुळे भीतीपोटी नागरिकांची पळापळ झाली. काही तरुणांनी वळूंच्या अंगावर पाण्याचा मारा केल्यानंतर वळू पळून गेले. पालिका प्रशासनानं या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिक करतायत. येवल्याच्या अमरधाम येथील महामृत्युंजय महादेव मंदिरामध्ये नाग दिसल्यानं खळबळ उडाली. नागाला पाहून काही भाविकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर सर्पमित्रानं नागाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. सांगलीच्या शिराळा चरण परिसरात सहा फूट लांबीच्या मगरीला पकडण्यात वनविभागाला यश आलेलं आहे. या मगरीला चांदोली धरणात सोडण्यात आलं असून मगरीला पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळतोय. या परिसरात बिबट्याचं दर्शन झाल्यानं सावधगिरी बाळगण्याचं आवाहन वनविभागाच्या वतीनं करण्यात आलंय. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील दरड प्रवण क्षेत्रातील आदिवासी बांधवांना सुरक्षित ठिकाणी निवारा मिळावा यासाठी सहकार मंत्री निवासी भूखंडाचं वाटप करण्यात आलंय. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलं. पुढील काळात केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांमधून पक्की घरं बांधण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. राज्यात डोळ्यांचा संसर्ग झपाट्यानं वाढतोय. गेल्या चार दिवसांमध्ये दोन लाख रुग्णांची भर पडलेली आहे. राज्यात चार लाख एक हजार सातशे एकवीस रुग्ण आढळले असून मुंबईमध्ये तीन हजार चारशे सोळा रुग्णांची नोंद झाली आहे आणि त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. पुणे बेळगाव दरम्यान विमानसेवा येत्या ऑक्टोबरपासून सुरू करण्यात येणार आहे. वर्षभरापासून या मार्गावरील उड्डाण बंद झाल्यानंतर ते पुन्हा सुरू व्हावं यासाठी केंद्रीय नागरी हवाई मंत्र्यांकडे पाठपुरावा करण्यात आला होता. दरम्यान ऑक्टोबरपासून ही विमानसेवा सुरू होत असल्यानं पुणे बेळगाव आणि परिसरातील अर्थचक्राला मोठी गती मिळणार आहे. मुंबई क्षेत्रामध्ये महाविद्यालयातील अकरावी प्रवेशासाठी आता चौथी विशेष फेरी सुरू करण्यात येणार आहे. त्यात सतरा आणि तेरा तेवीस ऑगस्ट या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना नोंदणी करता येणार आहे. तर सव्वीस ऑगस्टला गुणवत्ता यादी जाहीर केली जाणार आहे. मुंबई शहरात पालिकेकडून प्लास्टिक विरोधी कारवाई तीव्र करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये पालिकेला प्रदूषण नियंत्रण मंडळाची देखील साथ मिळणार आहे. मंडळाच्या अधिकाऱ्यांचे भरारी पथक या कारवाईमध्ये असणार आहे. पालिकेच्या चोवीस प्रभागांमध्ये एमपीसीबीचे चोवीस अधिकारी, प्रत्येक प्रभागात पालिकेचे तीन अधिकारी आणि एक पोलीस अशा पाच जणांकडून तपासणी केली जाणार आहे. मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये गेल्या तीन आठवड्यांपासून पावसानं उघडीप दिलेली आहे आणि त्यामुळे मका, सोयाबीन, मूग, उडीद, कापूस, तूर, बाजरी या पिकांनी माना टाकलेल्या आहेत आणि त्यामुळे मराठवाड्यातील शेतकरी चिंतेत सापडले. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या नियंत्रणात.
आपण पाहताय Maharashtra Unlimited. सलग सुट्ट्यांमुळे राज्यातील देवस्थानं गजबजली आहेत. तुळजाभवानीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी रीघ लागली. वाढती गर्दी पाहता तुळजाभवानी मंदिर बावीस तास दर्शनासाठी खुलं ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतलाय. भाविकांच्या गर्दीमुळे तुळजापुरात सशुल्क दर्शनाची रांग प्रांगणात जात असल्यानं व्ही I P दर्शन सुद्धा थांबवण्यात आलंय. आज देखील तुळजापुरात भाविकांच्या येण्याचा कल मोठ्या प्रमाणात आहे आणि पुढचे दोन दिवस सुट्ट्या आहेत, त्यामुळे आणखीन गर्दी होणार एवढं निश्चित.
या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. जाता जाता एक नजर टाकूयात राज्यातल्या महत्त्वाच्या शहरांमधल्या आजच्या तापमानावर.